हा, नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे marathi darshan. आपण यापूर्वी संत साहित्यातील सामाजिक बंडखोरी या विषयावर चर्चा करताना संत नामदेवांनी विठोबाला माऊली म्हटलं असं पाहिलं होतं आणि वारकरी लोक आपसात बोलताना एकमेकाला माऊली म्हणतात. हा सगळा प्रभाव संत नामदेवांचा आहे. नामदेवांनी तू माझी माऊली मी हो तुझा कान्हा, पाजी प्रेम पान्हा पांडुरंगे, अशा तऱ्हेने म्हणजे आपण बाळ आहोत तर विठाई ही माऊली आहे, आई आहे, अशा प्रकारच्या अनेक अभंगांची रचना केली आणि त्यातून विठोबाकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन तयार झाला, तो म्हणजे आई, सगळ्यांची आई. आई सगळ्यांना आपल्या पदराखाली घेते आणि आपले सगळ्या आपल्या लेकरांचे अपराध सुद्धा पोटात घालून घेते आणि मग सगळ्यांना प्रेमाचा वर्षाव करते. तर वात्सल्य हे आईचं एक वैशिष्ट्य असतं. तर या सगळ्या भावनांमध्ये एका आईकडे मात्र दुर्लक्ष झालं आहे, ती म्हणजे सगळ्यांची आई रुक्मिणी. आपण पंढरपुरात गेलो की विठोबाचं स्वतंत्र मंदिर त्या ठिकाणी आहे आणि सगळी गर्दी जी होते ती विठोबाच्या दर्शनाकरता आणि विठोबाच्या पायावर डोकं ठेवण्याकरता सगळा आटापिटा वारकऱ्यांचा चालू असतो. विठोबाच्या मंदिराच्या बाजूला रुक्मिणीचं स्वतंत्र एक मंदिर आहे. ते लहान आहे विठोबाच्या मंदिरापेक्षा आणि मूर्ती सुद्धा आहे ती रुक्मिणीची छोटी आहे. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राबाहेर ज्या ज्या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीची या मूर्ती आहेत देवघरामध्ये, तर विठ्ठल रुक्मिणी सोबत आहे. पण या ठिकाणी मात्र पंढरपूरला रुक्मिणी स्वतंत्र आहे आणि विठोबा मात्र एकटाच आहे. आणि रुक्मिणीच्या बाजूला आणखी एक छोटंसं मंदिर आहे, ती राधेचं आहे, तिला राही म्हणतात. आता ही राही इथे कशी आली, राधा कशी आली आणि विशेषतः रुक्मिणीला सुद्धा पंढरपुरात यावंसं का वाटलं, विठोबा का आला पंढरपूरला, मुळात हे 2-3 प्रश्न आहेत आणि या प्रश्नांची उत्तरं आपापल्या परीने संतांनी दिलेली आहेत, इतिहासकारांनी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला आहे. तसाच एक छोटासा प्रयत्न रुक्मिणी या माझ्या लेखामध्ये मी केलाय. हा लेख भारतीय मातृदेवता या पुस्तकात प्रकाशित झालाय, पृष्ठ क्रमांक 144 वर आहे. यात प्रकाशित व्हायच्या आधी, आता हे पुस्तक 2019 आहे, पण 2009 ते 11 या दरम्यान साप्ताहिक चित्रलेखामध्ये मातृपूजन विश्वभजन या शीर्षकाखाली तेव्हा संपादक आपले ज्ञानेश महाराव यांच्या प्रेरणेमुळे मला ही लेखमाला लिहिता आली. 2 वर्ष ही लेखमाला चालली, 106 लेख त्यात होते. भारतासोबतच भारताबाहेरच्या इतरही मातृदेवतांवर त्यानिमित्ताने मला लिहिता आलं.
तर रुक्मिणी हा जो लेख आहे त्याचा संदर्भ या ठिकाणी आपण घेऊया. जिथे आवश्यक असेल तिथे आपण वाचन करू. रुक्मिणी म्हटलं की विठ्ठल, विठ्ठल रुक्मिणी हे शब्द आहेत. ज्ञानेश्वरांच्या आई वडिलाचे नाव रुक्मिणी आणि विठ्ठल असं होतं असं सांगण्यात येतं. आता हे खरं आहे की खोटं आहे हा अभ्यासकांपुढे प्रश्न आहे. तर इतकं हे समीकरण घट्ट जुळलं आहे, पण पंढरपुरात मात्र विठ्ठल वेगळा आणि रुक्मिणी वेगळी. आता याची कारणं काय? तर एक कथा जी सांगण्यात येते रुक्मिणीची, ते विदर्भातल्या एका राजाशी संबंधित, ती विदर्भ कन्या आहे. आणि पूर्वी विदर्भ नावाचा एक स्वतंत्र देश होता, आता राज्य सुद्धा नाहीये. 2000 वर्षापूर्वी जे काही ग्रंथ प्रकाशित झाले, महावंश, दीपवंश, या बौद्ध ग्रंथामध्ये, पाली ग्रंथामध्ये विदर्भाला स्वतंत्र महाराष्ट्र असं म्हटलेलं आहे. त्यापैकी पहिलं महाराष्ट्र म्हणून त्याला स्थान आहे. म्हणजे महाराष्ट्राचं प्राचीन नाव विदर्भ होतं असं यातून दिसतं. आज त्याला राज्याचाही दर्जा नाही, पण महाराष्ट्र राज्य अस्तित्वात येण्यापूर्वी मात्र एक स्वतंत्र राज्य किंवा त्याच्यानंतर मग महाकोशलमध्ये विदर्भ हा एक अतिशय महत्वाचा भाग होता. त्याला सेंट्रल प्रॉव्हिन्सेस अँड बेरार, मध्य प्रांत आणि वऱ्हाड प्रांत असं एक स्वतंत्र स्थान महाराष्ट्र राज्य व्हायच्या आधी होतं. तर अशा तऱ्हेने हे जे विदर्भ राज्य होतं किंवा देश होता, त्याच्या राजधानीचं नाव कुंडिनपूर होतं. कुंडिन हा जो शब्द आहे तो विशेषतः कुंडली घालणाऱ्या नागांबद्दलचा आहे, पण या ठिकाणी कौंडिण्य शब्द वापरण्यात येतो आणि कौंडिण्यपूर या नावाने आज जे ठिकाण प्रसिद्ध आहे तर हे अमरावती जिल्ह्यात आहे. अमरावतीच्या पूर्वेस 64 किलोमीटर अंतरावर वर्धा नदीच्या काठी वसलेल्या या गावाचा प्राचीन साहित्यात कुंडिनपूर, कुंडिनी, कुंडलपूर, कुंडिन, विदर्भ आणि विदर्भा ही सुद्धा नावं त्या गावाची आहेत, कारण राजधानीचं गाव होतं. येथील नदीच्या काठी अनेक टेकाडा आहेत. आता ही टेकाडं जेव्हा असतात तिथे केव्हा तरी मानवी वस्ती होती असं पुरातत्वशास्त्रज्ञ मानतात. म्हणून त्याला बरेचदा टेकाड, माउंट वगैरे हे जे शब्द आहेत, जिथे लोकवस्ती होती पण आता ती नाही आहे, ओजाड झालेली आहे. तर त्याचं 1962-63 मध्ये या टेकाडाचं उत्खनन करण्यात आलं. त्यानुसार इथे इसवी सन पूर्व 3ऱ्या 4थ्या शतकातील अवशेष आढळले आहेत. साधारणतः 2200-2300 वर्षापूर्वी या ठिकाणी मानवी वस्ती होती याचे पुरावे पुरातत्व खात्याला मिळाले आहेत. आणखी समजा उत्खनन केलं तर आणखी काही मिळू शकतं. तर हा जो काळ आहे 2200-2300 वर्षापूर्वीचा, हा काळ हा सातवाहन राजांचा काळ आहे. जे महाराष्ट्रातला पहिला राजवंश जो लोकांना माहित आहे त्याला ज्ञात आद्य राजवंश म्हणतात. तर त्याच्या काळातले पुरावे इथे आहेत, सातवाहन काळातले आहेत. तर या वस्त्यावरून त्यांचा काळ, त्या वस्त्यांचा काळ ताम्रपाषाण युगाच्या आसपास म्हणजे 6,000 ते 7,000 वर्षापर्यंत मागे जाऊ शकतो. भारताचा इतिहास आता 5-6 हजार वर्षाचा लिहिला गेला. काही लोकांचं म्हणणं आहे 10,000 वर्षाचा लिहिला जाऊ शकतो, इतके पुरावे आता मिळाले आहेत. पण इथे जे आता पुरावे आहेत त्यावरून सगळ्यात प्राचीन वस्ती म्हणजे 6,000 ते 7,000 वर्षापूर्वी या ठिकाणी मानवी वस्ती होती. तर सातवाहनकालीन मृतपात्र म्हणजे मातीची भांडी सापडली आहे, मणी सापडले आहेत, नाणी सापडली आहेत आणि लोखंडी हत्यारं, दगडी पाटे वरवंटे म्हणजे सातवाहनकालीन पाटे वरवंटे थोडे वेगळ्या प्रकारचे आहेत, पण ते ओळखू येतात. तर ह्या पुरातत्वीय अवशेषावरून तत्कालीन समाज जो या भागात राहत होता त्याचं राहणीमान कसं होतं याचा अंदाज आपल्याला येतो. अशा कौंडिण्यपूर ह्या ऐतिहासिक गावामध्ये रुक्मिणीचा जन्म झाला अशी आख्यायिका आहे. आख्यायिका ही धर्माशी निगडीत, धार्मिक कथेशी निगडीत, जिला आपण मिथक म्हणतो. आख्यान जे सांगितलं जातं ते कीर्तनामध्ये सांगितलं जातं, म्हणून दंतकथा या अर्थाचा तो शब्द आहे, पण दंतकथा या शब्दाचा अर्थ वेगळा आहे. प्रत्यक्षात ऐतिहासिक स्थळावर आधारित सांगीवांगीची कथा किंवा ऐतिहासिक घटनेवर आधारित काल्पनिक कथा याला दंतकथा म्हणतात. तर धर्माशी निगडीत जी काही कथा सांगितली जाते तिला आख्यायिका म्हणतात किंवा मिथक सुद्धा म्हणतात. मिथकांचा अभ्यास यासाठी आवश्यक असतो की मिथकातून जी नावं आपल्याला सापडतात तर त्या ठिकाणी पुरातत्वीय उत्खनन झालेली आहेत, तर तिथे ऐतिहासिक अवशेष सापडले आहेत. म्हणजे कौंडिण्यपूरचा उल्लेख महाभारतात आढळतो किंवा भागवतात आढळतो, अनेक ठिकाणी आढळतो. तेव्हा कौंडिण्यपूर नावाचं गाव कुठे असलं पाहिजे असं अभ्यासकांना वाटलं, त्यातून मग त्या ठिकाणी उत्खनन झालं. म्हणजे मिथकाच्या अभ्यासातून इतिहासाचा अभ्यास होतो, मिथकाच्या द्वारे इतिहासाचा शोध घेता येतो, याचा हा मोठा पुरावा आहे. तर त्या कौंडिण्यपूरबद्दल एक शब्द आहे रुक्मिणी. रुक्मिणी या शब्दाबद्दल त्याचा काय अर्थ आहे? रुक्म, त्याचा रुक्मिणी शब्दाचा अर्थ मुळाशी जो शब्द आहे तो रुक्म आहे. रुक्म म्हणजे एक गळ्यात घालायचा सोन्याचा अलंकार आहे, गोलाकार सुवर्ण पदकासारखं त्याचं स्वरूप असतं. असं शतपथ ब्राह्मण, आश्वलायन श्रौतसूत्र, ऋग्वेद इत्यादी प्राचीन ग्रंथातील उल्लेखावरून दिसतं. रुक्म हा शब्द ऋग्वेदात आढळतो. ऋग्वेद हा साधारणतः 5000 वर्षापूर्वीचा ग्रंथ आहे. याचा अर्थ रुक्मिणी शब्दाचाही इतिहास असा 5000 वर्ष आपण मागे नेऊ शकतो. सोन्यासारखी सुंदर या अर्थाचं रुक्मिणी या शब्दाचं नाव हे तिच्या वडिलांनी ठेवलं. तिच्या वडिलाचं नाव भीष्मक होतं आणि ह्या भीष्मक राजाचा हिरण्य रोमन म्हणूनही उल्लेख येतो, त्याचाही सोन्याशी संबंध आहे. रुक्म हा सोन्याचा दागिना, रुक्मांगद हा जो शब्द आहे कौंडिण्यपूरच्या राजाबद्दलचा तो सुद्धा सोन्याचा दागिना या अर्थाचा आहे. आणि भीष्मकाचं नाव हिरण्य रोमन जे ठेवलं आहे ते सुद्धा सोन्याशी संबंधित, याचा अर्थ त्यांच्याकडे भरपूर सोनं होतं किंवा सोन्यासारखी माणसं ती होती असा हाही अर्थ आहे. रुक्मिणीच्या 5 भावांचाही रुक्मी या उपपदावरून तयार झालेल्या नावाशी संबंध होता. एकाचं नाव रुक्मिण, रुक्मिण किंवा रुक्मी त्याला म्हणतात. रुक्मकेश, रुक्मबाहू, रुक्ममालिन आणि रुक्मरथ अशी 5 भावंड ती होती. रुक्मिणी धरून 6. तर रुक्मिणीच्या भावाची रुक्मिणीची मुलगी रुक्मवती होती. रुक्मिणीने आपला मुलगा प्रद्युम्न याच्याशी तिचं लग्न लावून दिलं होतं, अशी कथा आहे. रुक्मिणीला भीष्मकाची मुलगी म्हणून भैष्मी तसेच विदर्भ राजकन्या म्हणून वैदर्भी या नावाने तिचा उल्लेख केला जातो. आता रुक्मिणीचं एक महत्वाचं वैशिष्ट्य असं सांगितलं जातं की तिचं कृष्णावर प्रेम होतं. आता कृष्ण हा वृंदावनातला, मथुरा वृंदावन उत्तर भारतातली ही ठिकाण आहेत आणि इकडे कौंडिण्यपूर म्हणजे अगदी पार टोकाला दक्षिण भारताशी संबंधित असं अमरावती हे महाराष्ट्रातलं गाव. आणि मग तिथल्या रुक्मिणीचं प्रेम कृष्णावर होणं ही मोठी घटना आहे. आणि मग तिला असं वाटलं की आपण प्रेम करावं, केला प्रेम आहे तर लग्न करावं, म्हणून तिने प्रेमपत्र पाठवलं. मग रुक्मिणी पाठवलेलं प्रेमपत्र हे भारतातलं पहिलं प्रेमपत्र मानलं जातं. त्याची कथा रुक्मिणी स्वयंवर या नरेंद्राच्या काव्यामध्ये आहे, जी महानुभाव वाङ्मयात अतिशय प्रसिद्ध काव्य आहे. या नावाची अनेक काव्य आहेत, तर त्यामध्ये या पत्राचा उल्लेख येतो बऱ्याच ठिकाणी. तर याचं मूळ कुठे आहे या प्रेमपत्राचं हे सांगितलं या ठिकाणी. हरिवंश, भागवत, विष्णुपुराण, पद्मपुराण, महाभारत इत्यादी ग्रंथामध्ये अनेक कथा रुक्मिणीच्या आल्या आहेत. या कथानुसार लग्नाचं वय झाल्यावर एकदा नारदाने कृष्णाचे रूप आणि सामर्थ्याचं वर्णन हे रुक्मिणी समोर केलं. म्हणजे नारदाने ही माहिती आणली, त्यांना भारावून तिने कृष्णाशी लग्न करण्याचा निश्चय केला, न पाहता निर्णय केला. तिच्या मनात कृष्ण प्रेमाची तीव्रता निर्माण झाल्यामुळे न राहून तिने आपला पिता भीष्मक याच्याजवळ आपली मनीषा व्यक्त केली की मला कृष्णाशी लग्न करायचं आहे. परंतु तिचा मोठा भाऊ रुक्मी याच्या मनात जरासंधाचा मुलगा शिशुपाल याच्याशी तिचं लग्न व्हावं असं होतं. त्याने शिशुपाल जो आहे तो रुक्मिणीसाठी योग्य कसा आहे हे आपल्या वडिलांना पटवून दिलं. तर भीष्मकाने रुक्मिणीचं लग्न शिशुपालाशी करायचं ठरवलं. म्हणजे लग्न ठरलं. रुक्मिणीला हे कळल्यावर ती अस्वस्थ झाली. तिने योग्य वेळ साधून द्वारकेचा राजा श्रीकृष्ण याला एक पत्र लिहिलं. ते सुशील नावाच्या ब्राह्मणाच्या हातून द्वारकेला पाठवलं. द्वारकेला तेव्हा कृष्ण होता, राजा होता, द्वारकेचा राजा. त्या पत्रात तिने श्रीकृष्णावरील आपला निरतिशय प्रेम व्यक्त केलं. पुढं तिने लिहिलं की विवाहाच्या पूर्वीच्या दिवशी नियोजित वधू नगराच्या बाहेरील अंबिका मातेचं दर्शन घेण्याकरता जाते, अशी प्रथा आमच्या घराण्यात आहे. मी जेव्हा तेथे जाईन तेव्हा आपण मला तेथून पळवून घेऊन जावं. म्हणजे आपल्या प्रियकराला प्रेयसी सांगते की मला पळून घेऊन जा, म्हणजे भारतातली पहिली पळून जाणारी मुलगी म्हणून सुद्धा रुक्मिणीचा उल्लेख इतिहासात केला जाईल. अर्थात हे मिथक आहे, याला इतिहास नाही म्हणतायत, पण अशा गोष्टी वारंवार घडल्या असतील म्हणून मिथकामध्ये त्यांचा समावेश केला जातो. रुक्मिणीचं हे प्रेमपत्र बहुधा जगातील पहिलं प्रेमपत्र असावं, कारण तसं पत्र कोणी यापूर्वी लिहिल्याचा उल्लेख जगातील संस्कृतीच्या इतिहासात नाही. आता मग कृष्ण आला तिच्या पत्रानुसार. मग रुक्मिणीचं पत्र मिळताच सुशील ब्राह्मणासोबतच श्रीकृष्ण रात्री कुंडिनपूर येथे पोहोचला. परिस्थितीचं गांभीर्य पाहून त्याचा मोठा भाऊ बलराम हा यादव सैन्यासह कृष्णाच्या मागोमाग निघाला. दोघेही विदर्भ देशापासून क्रथ आणि कौशिक या देशामध्ये गेले. तेथील राजांनी त्यांचं स्वागत मोठ्या इतमामाने केलं. शिशुपालाच्या बाजूलाही काही राजांनी आपल्या सैन्यासह रुक्मिणी विवाहाला हजेरी लावली होती आणि त्याच्याही बाजूला बरेच लोक होते. कुलपरंपरेनुसार विवाहाच्या पूर्वीच्या दिवशी रुक्मिणी शहराबाहेरील अंबिका मातेच्या दर्शनास गेली. तिथे तिने कृष्णास आपला पती मानून तो आपला मिळावा अशी प्रार्थना अंबेकडे केली. मंदिराबाहेर येऊन तिने सभोवती पाहिलं. शत्रू सैन्य तैनात असलेले पाहून कृष्णाने मोठ्या शितापीने रुक्मिणीस आपल्या रथात बसवलं. शत्रूला पराजित करण्याची जबाबदारी त्याने यादव सैन्यावर सोपवून स्वतः रुक्मिणीला घेऊन द्वारकेला निघाला. इकडे बलरामाने यादव सैन्याच्या मदतीने शिशुपालाचा पराभव केला. आणि मग हे लढाई सुरू असताना तिचा जो मोठा भाऊ आहे जो रुक्मिणीला लग्नाला विरोध करत होता आणि शिशुपालाचं समर्थन करत होता, तर तो यांच्या तावडीत सापडला यादव सैन्याच्या. आपल्या बहिणीला पळून कृष्ण जात आहे हे पाहून रुक्मिणीने त्याला धडा शिकवण्याकरता नर्मदेच्या काठापासून कृष्णाचा पाठलाग केला. रुक्मिणीच्या बाजूला कृष्णाला बसलेला पाहून त्याच्या तळपायाची आग मस्तकाला पोचली. तसंच त्याने श्रीकृष्णाशी युद्ध पुकारलं. दोघांमध्ये तुंबळ युद्ध होऊन कृष्णाने त्यात रुक्मिणीचा पराभव केला. द्वेषाने रुक्मिणीचा वध करण्याकरता कृष्ण पुढे सरसावला. तोच रुक्मिणी आडवी आली व तिने आपल्या भावाला जीवनदान द्यावं अशी विनवणी कृष्णाला केली. त्यावर कृष्णाने त्याला सोडलं, परंतु त्याची अर्धी दाढी व मिशी कापून त्याला विद्रूप केलं. आपल्या भावाचं हे रूप पाहून रुक्मिणी विलाप करू लागली. तिने याबद्दल कृष्णाची निर्भत्सना केली. म्हणजे कोणत्याही बहिणीला आपल्या भावाची विटंबना झालेली सहन होणार नाही. अतिशय मानवी स्वभावाला धरूनच अशी कथा रचण्यात आली. रुक्मिणीला आणल्याशिवाय कुंडिनपूरला जाणार नाही अशी प्रतिज्ञा रुक्मिणीने केली होती. त्यामुळे तो पुढे न जाता त्याच ठिकाणी थांबला. तो जेथे थांबला त्या ठिकाणी भोजकट नावाचं नगर त्याने वसवलं. यादव वंशीय विदर्भ राजा स्वतःला भोजवंशीय म्हणत असत. कट म्हणजे क्षेत्र, म्हणजे भोजकट म्हणजे भोजांचं क्षेत्र. तर त्या नगरात त्यामुळे भोजकट नगर असं नाव प्राप्त झालं. असं सांगतात की अमरावती शहराच्या पश्चिमेस 12 किलोमीटर अंतरावरील भातकुली हे गाव म्हणजे प्राचीन भोजकट नगर होय असं म्हणतात. अर्थात ते काही सिद्ध होऊ शकत नाही, कारण नर्मदा नदी त्या ठिकाणी नाही आहे. भ्रातृकुल शब्दावरून भातकुली शब्द असं नाव धारण करणारे जैन धर्मियाचे एक तीर्थक्षेत्र आहे. येथील आदिनाथाची मूर्ती रुक्मिणीने स्थापन केली व ती सुमारे 3000 वर्षापूर्वीची आहे असं जैन धर्मीय मानतात. जैन धर्माच्या या पहिल्या तीर्थंकराची स्थापना करणारा रुक्मी जैन धर्माचा अनुयायी असावा. कोणतरी रुक्मी नावाचा एखादा राजा जैन धर्माचा अनुयायी असेल आणि त्याची कथा रुक्मिणीच्या कथेशी नंतरच्या काळात जोडली गेल्याची शक्यता आहे. आता बरेचदा रुक्मिणीच्या विवाहाच्या ज्या कथा ज्या ज्या ग्रंथामध्ये आहे तिथे रुक्मिणी विवाह शब्द न वापरता रुक्मिणी स्वयंवर वापरलाय. स्वयंवरचा अर्थ होतो की अनेक राजे आले, त्यातून मग त्या वधूने किंवा जी मुलगी आहे तिचं लग्न आहे तर तिने आपल्याला आवडता वर निवडला, स्वयंवर, स्वतः तिने वरलं या अर्थाचा शब्द आहे. पण प्रत्यक्षात तिथे स्वयंवर झालेलं नाही. इथे आंबेच्या मंदिरात दर्शन करायला गेलेल्या रुक्मिणीला कृष्णाने पळवून नेलं, म्हणजे पलायन आहे हे. पण जेवढे ग्रंथ तयार झाले या विषयावर त्या स्वयंवर शब्द वापरलाय. त्या सगळ्यात प्रसिद्ध ग्रंथ जो आहे, जो कुठेही तुम्हाला एखाद्या पुस्तकाच्या दुकानात, विशेषतः धार्मिक पुस्तकं ज्या ठिकाणी मिळतात त्या पुस्तकाच्या दुकानात एक रुक्मिणी स्वयंवर नावाचा ग्रंथ मिळतो. एकनाथांचा आहे, एकनाथ महाराजांचा आहे. आणि असं म्हणतात की त्या पुस्तकाचे ते जे ओळीबद्ध ग्रंथ आहे त्याची 108 वेळा पारायण केले की ज्या मुलीचं लग्न होत नाही, होऊ शकलं नाही कोणत्या कारणाने, ते होऊन जातं. अशा प्रकारची फलश्रुती या ग्रंथामध्ये आहे. रुक्मिणी स्वयंवर नावाचा ग्रंथ या वेगळ्याच कारणाने प्रसिद्ध आहे. तर अशा तऱ्हेने मग रुक्मिणी आणि कृष्णाचं लग्न झालं आणि रुक्मिणीसाठी कृष्णाने एक सुंदर प्रासाद म्हणजे राजवाडा बनवला होता, त्याचं शिखर सोन्यानं मढवलं होतं असं वर्णन महाभारतात आहे. भागवतातील कथानकानुसार आपल्या स्वयंवराची कहाणी रुक्मिणीने द्रौपदीला ऐकवली. तिने सांगितलं की स्वयंवर झालं, म्हणजे खोटंच सांगितलं. रुक्मिणीला कृष्णापासून प्रद्युम्न नावाचा पुत्र झाला होता. श्रीकृष्णाच्या मृत्यूनंतर तिने कृष्णाच्या इतर बायकांसह अग्निप्रवेश केला अशी माहिती ब्रह्मपुराणात आहे. ब्रह्मवैवर्त पुराण आहे तसं ते. महाभारतात उज्जानक प्रदेशात रुक्मिणीने आपल्या क्रोधावर ताबा मिळवण्याकरता तपश्चर्या केली होती व तिथे तिचा आश्रम होता असा उल्लेख आहे. तिला प्रद्युम्न या मुलाशिवाय चारुदेष्णा, सुदेष्णा, चारुदेह, सुचारू, चारुगुप्त, भद्रचारू, चारुचंद्र, विचारू आणि चारू अशी मुलं आणि चारुमती नावाची मुलगी झाली होती असा भागवतात उल्लेख आहे. चारू म्हणजे चांगलं. कृष्णाने रुक्मिणी हरण केलं होतं हे सर्वश्रुत असतानाही काही ठिकाणी तिचा स्वयंवर झाल्याचा उल्लेख येतो. स्वयंवरात इतर राजे येतात आणि मग तेव्हा वधूशी ते संवाद साधतात आणि वधू त्यांचे संवाद साधते आणि त्यातला तो निवडतो. पण तसं काही नाही आहे. या विषयावर पहिलं जे महाकाव्य लिहिलं आहे, मराठीतलं महाकाव्य ज्याला म्हणता येईल, ते नरेंद्र कवीचं रुक्मिणी स्वयंवर आहे. त्यांनी रुक्मिणी संयवर हा शब्द वापरला. इसवी सन 1292 मधील या ग्रंथानंतर त्या शीर्षकाची जवळपास 37 काव्य रचली गेली. तर रुक्मिणी हरण या शीर्षकाची 3 काव्य उपलब्ध आहेत. इसवी सन 1571 मधील एकनाथांचा रुक्मिणी स्वयंवर हा काव्यग्रंथ सर्वाधिक लोकप्रिय आपण पाहिलं. त्यामागचं कारण वेगळं आहे. विवाहोत्सुक मुलींनी 108 वेळा त्याचं पारायण केलं तर त्यांचं लग्न जुळतं अशी समजूत किंवा श्रद्धा किंवा अंधश्रद्धा असल्यामुळे त्या ग्रंथाचं लक्ष जास्त महत्व आहे. आता एक प्रश्न आहे की इतका मोठा त्याग रुक्मिणीने केला की आपलं लग्न जुळलं असताना, लग्नाची वेळ जवळ आली असताना ती कृष्णावरील प्रेमापोटी पळून गेली. म्हणजे तिने आई वडिलांनाही दुखवलं, भावालाही दुखवलं आणि इतका मोठा त्याग करून ती घरदार सोडून द्वारकेला गेली. पण तिचं आजचं काय स्थान आहे हा एक प्रश्न या ठिकाणी मी विचारलाय. कारण रुक्मिणी श्रीकृष्णाची पत्नी असतानाही स्वतंत्र देवता म्हणून तिची पूजा का होत नाही हा एक प्रश्न आहे. त्या मानाने राधा मात्र स्वतंत्रपणे पूजली जाते. राधेचा स्वतंत्र संप्रदाय आहे. राधे राधे म्हणणारे लोक आपण टीव्ही मालिकामध्ये इकडे तिकडे पाहत राहतो. अलीकडे त्याचा सुळसुळाट झालेला आहे. तर तसं रुक्मिणी रुक्मिणी म्हणणारे लोक कुठं सापडतात? आणि तिचा संप्रदाय नाही, तिची स्वतंत्र मंदिरं नाही. आणि विशेषतः ज्या पंढरपुरात ती आली असं म्हणतात तर त्या ठिकाणी सुद्धा तिचं स्वतंत्र मंदिर आहे, पण दुय्यम आहे. तिची मूर्ती सुद्धा लहान आहे आणि वेगळ्या काळात तयार झालेली आहे. तर अशा तऱ्हेने राधेची कृष्णावर भक्ती होती मान्य आहे, पण तिचं लग्न झालं होतं, मग विवाहित स्त्री होती ती, कृष्णापेक्षा वयाने मोठी होती असंही वर्णन आढळतं. पण तंत्र साधना जी आपल्या भारतात अतिशय प्रभावी ठरली, जगभरातच आहे ती, पण भारतात तिचे अस्तित्व आज त्याचं अस्तित्व सापडतं आपल्याला. तिने त्याला कृष्णाची पत्नी ठरवून टाकलं आणि गीत गोविंद नावाचं जे काव्य आहे 11व्या शतकातलं, जे जयदेव कवी लिहिलं, त्यात तर तिला पती पत्नीचा दर्जा दिला आणि रसभरीत वर्णन, राधाकृष्णाच्या रतिक्रीडेचं वर्णन त्यात आहे. तर त्यात त्या वर्णनानुसार चित्र काढली गेली आहे, शिल्प तयार झाली आहे. नृत्य जो नृत्य प्रकार आहे ओरिसामधला, तर त्या नृत्य प्रकार तर त्याला खूपच महत्व आहे. तर अशा तऱ्हेने विवाहबाह्य संबंधाला मान्यता देणारा हा जो प्रकार आहे त्या मानाने रुक्मिणीकडे मात्र दुर्लक्ष झाला आहे. तिला मात्र काही तेवढी प्रतिष्ठा नाही. एक कृपालू महाराज नावाचा महाराज होता, स्वतःला तो कृष्णाचा भक्त म्हणायचा. एक पांडा नावाचा असा एक पोलीस अधिकारी होता 15-20 वर्षापूर्वी, त्यांनी सुद्धा असाच प्रकार केला आणि अनेक स्त्रियांचं शोषण केलं. अलीकडे आसाराम बापूचं नाव सगळ्यांना माहित आहे. आणखी पंजाबमध्ये अनेक मंडळ, सगळ्यांची नाव घ्यायची गरज नाही, त्याची कथा, त्याच्या सगळ्या ज्या क्रीडा आपल्याला माहित आहे. तशा तऱ्हेने कृष्णाच्या आणि राधेच्या क्रीडाचं वर्णन करून स्त्रियांचं शोषण करणारा एक मोठा वर्ग भारतात तयार झाला, तर रुक्मिणीला मात्र तो सन्मान मिळाला नाही. राधाकृष्णाची मंदिर आहेत, पण रुक्मिणी आणि कृष्णाची मंदिरं भारतात कुठेही नाही. एक पंढरपूर वगळता कुठेही तुम्हाला रुक्मिणीचं मंदिर आढळत नाही. ज्या द्वारकेला ती होती त्या द्वारकेला सुद्धा नदीच्या काठावर कुठेतरी कोपऱ्यात एक मंदिर आहे. तर या ठिकाणी पंढरपुराच्या बद्दल एक गोष्ट सांगितली जाते की इथे लखुबाई नावाची जी देवता आहे ती कोळ्यांची देवता आहे. मुळात चिंचबन नावाचा जो चंद्रभागेच्या काठावरचा भाग आहे तिथली लखुबाई ही मूळ पंढरपूरची मातृदेवता असावी. आणि विठ्ठल ही देवता जी आहे तिच्याबद्दल खूप चर्चा यापूर्वी लोकांनी केल्या आहे. आपण सुद्धा ती चर्चा केली आहे की विठ्ठल देवता शैव आहे की वैष्णव आहे. तर हे सगळे वाद गेल्या 100 वर्षात आपल्या महाराष्ट्रात झाले. कारण पांडुरंग शब्दाचा अर्थ शिव असा होतो, पांढऱ्या रंगाचा देव. आणि विठ्ठल शब्दाबद्दल, विठ्ठल शब्दाचाही अर्थ शिव असा होतो असं माणिक धनपलवार नावाचे एक फार मोठे विद्वान कर्नाटकातून गेले, त्यांचं म्हणणं आहे बिट्टू हा जो शब्द आहे, कानडी शब्द आहे, त्याचा अर्थ विष्णू असा होतो असंही काही लोकांचं म्हणणं आहे. काही अभ्यासकांनी विठ्ठल हा बुद्ध आहे असं म्हटलंय, काही तो जैन तीर्थंकर नेमिनाथ आहे असं म्हटलंय, तर काही त्यापैकी कोणी नसून विरगळ आहे असं म्हटलंय. म्हणजे विठोबाचं मंदिर हे वीरांचं स्मारक आहे. म्हणजे तो विष्णूही नाही, कृष्णही नाही, शिवही नाही, बुद्ध नाही, नेमिनाथ नाही, तर तो एक विरगळ आहे अशा प्रकारचा निष्कर्ष काही अभ्यासकांनी काढलाय. पंढरपुरामध्ये दिंडीरवन नावाचं एक लखुबाईचं मंदिर आहे. ही लखुबाई म्हणजे कृष्णावर रुसून दिंडीरवनात येऊन राहिलेली रुक्मिणी होय असा समज आहे. ती मुळात पंढरपूरची ग्रामदेवता आहे. म्हणजे पंढरपूरची मूळ देवता जी आहे ती लखुबाई आहे. तिच्या नावाशी साधर्म्य साधणाऱ्या रुक्मिणीशी तिचा तसा काही संबंध नाही आहे. पांडुरंगाला वैष्णव रूप प्राप्त झाल्यावर तिच्याविषयीच्या कथा प्रचलित झाल्या. बुद्धाचं जन्मस्थळ असलेल्या लुंबिनीजवळ रुम्मिन देवीची दोन देवळं आहेत. लुंबिनी या नावाचं ते रूपांतर असावं. विठ्ठलाला बुद्ध मानणाऱ्या तत्कालीन बौद्धांनी रुम्मिन देवीला लखुमाबाईच्या रूपात पाहिलं असण्याची शक्यता आहे. नंतर कृष्ण रूपात विठ्ठल स्थिरावल्यावर रुम्मिन देवीचं रुक्मिणी रूप झालं असावं असं मला वाटतं. या वास्तवाचा विचार केल्यास रुक्मिणीला स्वतंत्र मातृदेवता म्हणून न पूजण्यामागील कारणांचा शोध लागू शकतो. ती कृष्णासोबत पळून गेली किंवा विदर्भ कन्या होती म्हणून कदाचित ती दुर्लक्षित राहिली असावी. विदर्भावर झालेला एक अन्याय समजावा का, असा एक प्रश्न या लेखात विचारलाय. अर्थात या प्रश्नाला तसं काही फारसा अर्थ नाही, मुळातच हे मिथक आहे. आणि विठोबाबद्दल ज्या अनेक प्रकारच्या चर्चा अभ्यासकांनी केल्या आहे त्यानुसार ते विरगळ आहे हे सगळ्यांनी मान्य केलं. हम्पी हे कर्नाटकातलं जे अतिशय महत्वाचं गाव आहे, त्या गावामध्ये विठ्ठल मंदिर आहे, पण त्या विठ्ठल मंदिरामध्ये विठोबाची मूर्ती नाही, कारण तो गाभाराच अपूर्ण आहे किंवा नष्ट झाला असावा. अशी एक वदंत आहे किंवा दंतकथा म्हणता येईल की एकनाथाचे आजोबा भानुदास जे होते त्यांनी त्या हम्पीच्या विठ्ठल मंदिरातून ही मूर्ती आणली आणि पंढरपूरला बसवली. विठ्ठलावर आपण बरेचदा चर्चा केली आहे, तेव्हा त्याचा विस्तार या ठिकाणी करायची गरज नाही, पुढे केव्हा तरी चर्चा करू. तर रुक्मिणीबद्दलची ही माहिती आजच्या पुरती पुरेशी असं मला वाटतं, म्हणून मी थांबतो. धन्यवाद.